नाही दुकळलो अन्ना परी या मान जनार्दना. देव केला सकळ साक्षी काळी आणि शुद्ध पक्षी. भोगी भोगविता बाळासवे तोची पिता. कर्म अकर्म जळाले प्रौढे तुका ते उरले. मी फक्त अन्न खाण्याकरता जगण्याला स्थान दिले असे नाही, मी अन्न खातो कारण या जनार्दनाचा मान राखावा म्हणून. सर्व चांगले कर्म करताना आणि इतर वेळेस देवाला मी साक्षी केलेले आहे. भोगी आणि भोगविता तोच आहे. जसे बाळकाबरोबर त्याचा पिता असल्यावर तोच त्याच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करतो, त्याप्रमाणे हा देव माझी सर्व व्यवस्था करतो आहे. म्हणजेच हा देव माझा वडील, माझी आई, माझे सर्व काही आहे. तुकाराम महाराज म्हणतात, चांगले आणि वाईट कर्मे ज्या ठिकाणी जळून जातात अशा उच्च ठिकाणी मी विराजित झालेलो आहे.